श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री कात्यायनी देवे नमः. तर आजच्या दिवसाला आपण बघणार आहोत की कन्यापूजन कसं करावं. नवरात्री आपली आज चालू झालेली आहे, तर सगळ्यांना, सगळ्या ज्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा सगळे जे माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्यांची सेवा ही फलित जावो, सगळ्यांना कुलदेवीचा कृपा आशीर्वाद सगळ्यांना आपल्याला मिळावं म्हणून आपण सगळ्यांनी सेवा करायची आहे. जी काही सेवा असेल, थोडी असो जास्त असो, ती देवीच्या चरणी अर्पण करायची आहे. फक्त तुम्हाला सांगेल की थोडी का सेवा असेल ना, ती मनापासून करा, नक्कीच देवी आई तुमच्यावर प्रसन्न होतील. तर आपला विषय असा आहे की बघा, कन्यापूजन केले जातं नवरात्रीमध्ये आणि कन्यापूजन आपण कधी करावं, काय करावं, कशा पद्धतीने करू शकतो किंवा कन्यापूजन करण्यासाठी मुली ह्या किती वर्षाच्या हव्यात, त्या मुलींची पूजा करत असताना आपल्याला कोणत्या नावाचा उपचार करायचा असतो, देवीचे जे नावं असतात ते कोणत्या उपचाराने करावा किंवा जे बटुक भैरव असतात तर त्यांचं देखील पूजन करावं लागतं. आता प्रत्येक देवीच्या मंदिरात आपण जेव्हा पण जात असतो बघा, प्रत्येक देवीच्या मंदिरात तर तिथे भगवान शंकरांनी एक स्थापित केलेलं असतं रूप, म्हणजेच ते बटुक भैरवांचं प्रत्येक देवीच्या मंदिरात असतं. आणि बटुक भैरवांची पूजा केल्याशिवाय देवीची पूजा जी असते ती फलित जात नाही असं सांगितलं जातं. म्हणून बटुक भैरवांची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची असते. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल तर देवी कात्यायनी ज्या आहेत, सहाव्या दिवशी अवतार आहे देवी कात्यायनीचा. कात्यायन ऋषीच्या आश्रमात त्यांनी प्रकट झाल्या होत्या आणि त्या आठ वर्षाच्या रूपात होत्या तेव्हा, म्हणून आपल्याला जे कात्यायनी रूप आहे देवीचं त्यांचं पूजन करायचं असतं आणि त्या कुमारिका ज्या असतात त्यांचं पूजन करायचं असतं. आता बऱ्याच महिला बोलतात ताई सवाष्णी ज्या असतात त्या सांगायच्या नाही, तुमची इच्छा असेल तर नक्कीच सांगा, त्याबद्दल इश्यू नाही. पण जे फळ आपल्याला कुमारिका पूजनाने मिळत असतं ते कुठेच मिळत नाही असं मी सांगेल. तर सगळ्यात आधी सुवासनी देखील तुम्ही जेवायला सांगू शकतात, मात्र कुमारिका ज्या आहेत त्या मात्र सांगायच्याच आहेत असं मी तुम्हाला सांगेल. त्यामुळे कुमारिका मुलींचं जे पूजन केलं जातं त्याला खूप महत्व दिलं गेलेलं असतं आणि आपल्याला कुमारिका पूजन करायचं असतं नवरात्रीमध्ये. आणि जी स्त्री असते किंवा मुलगी असू दे, कोणी असू दे, त्यांच्यामध्ये देवीचं एक रूप दडलेलं असतं, त्यामुळे आपल्याला ही पूजा करायची असते. आता मुली किती वर्षाच्या असाव्यात, तर मुली ज्या असतात त्या दोन वर्षापासून तर दहा वर्षाच्या दरम्यान, म्हणजे असं नाही म्हणायचं मला की दोन वर्षाची तीन वर्षाची असे आपल्याला परफेक्ट मिळणार नाहीत, पण ज्या मुली आपण पूजन करणार आहोत त्या दोन वर्षापासून तर दहा वर्षाचं वय त्यांना असावं. दहा नंतर आता म्हणजे खाणं पिणं बदललंय, सगळ्या गोष्टी बदलल्या आहेत, त्यामुळे दहा वर्षाच्या मुलींच्या नंतर ज्या मुली असतात त्यांच्यात रजोगुण जे असतात ते सुरुवात होत असते, म्हणून ते मुलींचं रूप आपल्याला चालत नाही पूजायला. देवीच्या स्वरूपात आपण त्यांनी त्यांची पूजा करत असतो, बरोबर, म्हणून आपल्याला त्या मुलींचं पूजन करायला चालणार नाही.
जे दोन वर्षाच्या मुलीला कुमारिका संबोधलं जातं. एक वर्षाच्या मुलीला तर आपण संबोधत नाही, पण दोन वर्षाची मुलगी असली की तिला कुमारिका म्हणून संबोधलं जातं. म्हणून दोन वर्षाच्या मुलीपासून तर दहा वर्षाच्या मुलींपर्यंत वय असेल अशा मुलींचं आपल्याला पूजन करायचं आहे. आता कधी पूजन करायचं तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस हे देवीचे असतात. अगदी तुम्ही नऊ दिवस जरी पूजन केलं तरी चालेल. पहिल्या दिवशी एक मुलगीचं पूजन केलं तरी चालेल, दुसऱ्या दिवशी दोन मुलींचं केलं तरी चालेल, तिसऱ्या दिवशी तीन मुलींचं केलं तरीही चालेल. प्रत्येक दिवस हा शुभ असतो देवी आईचा. तुम्ही मनात काही शंका न घेता तुम्ही पूजा करू शकता. त्याच प्रकारे तुम्हाला दररोज नाही जमलं किंवा काहीतरी प्रॉब्लेम असतो, ड्युटी असते, या गोष्टी असतात, तर काही महिलांना नाही जमत, आपल्या घरकामामध्ये व्यस्त असतात, तर तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी ह्या तीन दिवसांमध्ये म्हणजे पूजन करू शकतात. कन्यापूजन जे असतं ते तर नक्कीच आपण या दिवसांमध्ये पूजन करायचे तीन दिवसांमध्ये. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण नऊ ज्या मुली पूजन करणार आहोत, आपण ज्या नऊ मुली पूजन करणार आहोत त्यांच्यासोबत एक बटुकनाथ, बटुक भैरव जे आहे रूप ते पूजायचं आहे. ते म्हणजे एका मुलाला आपल्याला त्यांच्याबरोबर पूजनाला बोलवायचं आहे आणि एका मुलाची त्यांच्यासोबत पूजा करायची असते. ते बटुक भैरव म्हणून आपल्याला पूजन करावे लागते. तर तुम्हाला सांगेल त्यांचं रूप कोणतं असतं किंवा आपण ज्या मुलीचं आपलं पूजन करत असतो त्यांचे पाय धुवायचे असतात, पायांची आधी पूजा करायची, अंगठ्यांना हळदी कुंकू, हा पाय स्वच्छ धुवा. आपल्या घरात जणू देवीच आलेली आहे, देवी स्वरूप आहेत मुली, अशा प्रकारे त्यांचे पाय सुशोभित करा, स्वच्छ धुवायचे आहेत, पायांची पूजा करायची आहे. आणि आपण जेव्हा पण पूजा करत असतो तेव्हा ओम कात्यायनी देवे नमः असा मंत्र जप करत आपण ही सेवा करायची आहे. आपण जेव्हा पण ह्या मुलींची सेवा करत असतो किंवा काही गोष्टी करत असताना कात्यायनी देवीचं जे रूप असतं ते प्रकट झालेलं होतं, म्हणून त्यांची सेवा करायची असते. ज्या घरामध्ये कात्यायनी देवीचं या प्रकारे कन्यापूजनाच्या दिवशी नाव घेतलं जातं त्या घरातील दुःख पीडा ज्या असतात त्या नाहीशा होत असतात. म्हणून आपल्याला पूजा करत असताना कात्यायनी देवे नमः, ओम श्री कात्यायनी देवे नमः असा मंत्र जप करायचा आहे. आता तुम्हाला सांगेल, ज्या मुली असतात, दोन वर्षाची मुलगी असेल तर तिला आपण कुमारिका असं संबोध संबोलायचं आहे जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा. तीन वर्षाची मुलगी असेल तर तिला आपण त्रिमूर्ती म्हणायचं आहे. चार वर्षाच्या मुलीला कल्याणी म्हणायचं आहे. पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी म्हणायचं आहे. सहा वर्षाच्या मुलीला कालिका संबोधायचं आहे. सात वर्षाच्या मुलीला चंडिका नाव म्हणायचं आहे आणि आठ वर्षाच्या मुलीला शांभवी असं संबोध करायचं आहे, म्हणजे म्हणायचं आहे. नऊ वर्षाची मुलगी असेल तर तिला दुर्गा म्हणायचं आहे आणि दहा वर्षाच्या मुलीचं आपण पूजन करत असतो त्यांना सुभद्रा म्हणायचं आहे. हे नाव लिहून ठेवा. जेव्हा पण आपण पूजन करत असतो, देवी मुलींचं पूजन करत असतो तेव्हा देवींचे अशा प्रकारे आपण म्हणजे मुलींना नाव घ्यायचे आहेत हे लक्षात घ्या आणि आपण त्यांची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. आता त्यांना आपण काय द्यावं, ज्या मुली असतात त्यांना आपण काय द्यावं, नैवेद्याला काय द्यावं किंवा खाण्यापिण्याला काय द्यावं. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, मुलींना जे आवश्यक असतात, ज्या आवडीच्या वस्तू असतात त्या आपण देऊ शकतो. तुमच्या परिस्थितीनुसार एक जरी वस्तू आपण दिली त्यांना तरीही चालेल. सगळ्यात आधी सांगेल तर ज्या लागणाऱ्या वस्तू असतात मुलींना ते तुम्ही देऊ शकतात. हातरुमाल, आता चुनरी असते ती दिली तरी चालेल किंवा हातरुमाल असतो. आपण कपडे वगैरे, आता बायका असल्या तर त्यांना साडी किंवा ब्लाऊज पीस देत असतो ओटीमध्ये आपण, बरोबर, जेव्हा ओटी भरत असतो. मात्र मुलींना आपण हातरुमाल देऊ शकतो, कपडा म्हणजे वापरला जाईल त्यांचा, किंवा मग चुनरी असते ती देऊ शकतो. आणि तुम्हाला आवडतील त्या तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही त्यांना गिफ्ट म्हणून देऊ शकतात. मात्र तुम्हाला सांगेल दक्षिणा नक्कीच आपण द्यायची आहे. दक्षिणा स्वरूपात तुम्ही एक रुपये द्या, पाच रुपये द्या, अकरा रुपये द्या, काही यथाशक्ती तुम्ही देऊ शकतात, मात्र दक्षिणा द्यायचीच आहे. आणि वस्तू जर म्हटल्या तर तुमच्या परिस्थितीनुसार द्या, मी ते इथे सांगणार नाही, पण एवढंच सांगेल की त्यांना ज्या लागणाऱ्या आवश्यक अशा वस्तू असतात ते तुम्ही देऊ शकतात. मेकअपच्या वस्तू असतात त्या देऊ शकतात, हेअर बँड म्हणजे या गोष्टी देऊ शकतात. हेअर बँड जे असतात ते, चाप असतात, क्लिपा असतात, पिना असतात, या गोष्टी तुम्ही देऊ शकतात. तसंच आता पुढचं आहे की नैवेद्य म्हणून काय द्यावं. तर नैवेद्यामध्ये तुम्हाला सांगते की दुधापासून बनलेले पदार्थ. आता दुधापासून बनलेले पदार्थ देवी आईला खूप प्रिय असतात, तर तुम्ही दूध साखर या पद्धतीने देऊ शकतात किंवा केशरयुक्त दूध तुम्ही बनवून ते देऊ शकतात किंवा खीर बनवून तुम्ही देवी आईला देऊ शकतात, दूध भात देऊ शकतात. पण मुली त्या दिवशी खूप कंटाळतात आणि जर तुमच्याकडनं शक्य नाही झालं किंवा एक एक घास जरी त्यांना प्रसाद म्हणून तुम्ही नुसतं दिलं तरी चालेल आणि त्यांना फळ म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकतात. म्हणजे फळ ते घरी घेऊन जातील आणि त्यांच्या आपण जो म्हणजे ओटीमध्ये किंवा त्यांच्या जे बोलतो ना आपण देवीला चढवतो त्या प्रकारे आपण फळ सुद्धा चढवू शकतो. तर फळामध्ये तुम्हाला सांगेल की डाळिंब, केळ असे जे फळ असतात, ठराविक फळ, सफरचंद, हे फळ तुम्ही ओटीमध्ये देऊ शकतात. या गोष्टी आपल्याला द्यायच्या आहेत. जर प्रसाद त्यांनी ग्रहण कमी केला, पण तुम्हाला सांगेल आपल्या घरात त्यांनी थोडं का असेना एक घास जरी घेतला किंवा दूध थोडं जरी पिलं तरी चालेल, पण आपल्या घरात प्राशन करायचा प्रयत्न करायचा आणि त्यांना द्यायचं. घरीच मुलींना बोलवत असतात, त्यामुळे मुली देखील त्या दिवशी म्हणजे गोड खाऊन खाऊन म्हणजे हे वैतागतात. तर तुम्हाला सांगेल तर एक पदार्थ असा आहे की तो देवी आईला देखील प्रिय असतो, जसं वैष्णो वैष्णो माताचा प्रसाद आहे. तर तुम्हाला सांगेल चणे जे असतात ते ते देखील चालत असतात, लक्षात घ्या. काळे चणे, लाल चणे जे असतात ना आपले, ते देखील देवी आईला चालत असतात. फक्त तुम्हाला सांगेल बनवत असताना त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाही. पुरी, काळे चणे आणि शिरा जो असतो, रव्याचा शिरा बनवतो आपण प्रसादासारखा, तो देखील तुम्ही जर नैवेद्य बनवायचा असेल, जेवण सांगायचं असेल मुलींना, हा प्रसाद देखील तुम्ही बनवू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला पूजनासाठी अशी पूजा करू शकतात आणि पदार्थ जो असतो नैवेद्याला देऊ शकतात. फक्त सांगेल नैवेद्यामध्ये जेव्हा चणे बनवाल तेव्हा कांदा लसूणचा वापर करू नका. फक्त जिऱ्याची फोडणी, थोडी चटणी टाका लाल आणि आपण किंवा हिरवी मिरची टाकली तरी चालेल आणि हळद टाकू शकतात. बाकी कांदा लसूण वापरू नका एवढं सांगेल तुम्हाला, कारण देवी स्वरूपात आपण त्यांना जेवायला सांगत असतो, म्हणून हा नियम नक्कीच पाळा. चला मग सांगितलेली सेवा जी आहे ती देवी आईच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. ओम श्री कात्यायनी देवे नमहा. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल, म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.